आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कोकणात सध्या वेगळंच राजकारण सुरू आहे. चिपळूण आणि गुहागर तालुका सध्या कोकणातल्या राजकारणाचा केंद्रबिंदू झालाय. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अशा साऱ्याच पक्षातल्या नेत्यांचं राजकारण हे दर दिवशी बदलताना दिसतंय. महायुतीत असले तरी इथे भाजपच सध्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा गेम करतंय. हा गेम करताना नकळत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सुद्धा जखम झाली आहे. दुसऱ्या बाजूला शिंदेंच्या शिवसेनेकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मोकळा करण्याची जणू काही मोहीमच हाती घेण्यात आली आहे. त्यातच ठाकरेंचा एकमेव आमदार असणाऱ्या भास्कर जाधवांचाही टांगापलटी घोडे फरार करण्याचा डाव आहे. तरी आता कोकणातल्या राजकारणात नेमकं चाललंय काय समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. काही दिवसांपूर्वी शिवसेना नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंत आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आपण चिपळूण आणि गुहागरकडे लक्ष देणार असं सांगितलं. या दोन्ही ठिकाणी शिवसेनेचेच आमदार विजयी होण्याच्या दृष्टीनं पावलं उचलणार असा इरादा सुद्धा त्यांनी बोलून दाखवला. त्यानंतर भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी देखील आपण चिपळूणमध्ये कमळ फुलवू असा दावा केला. या नेत्यांनी त्या दृष्टीनं आता पावलं उचलायला सुरुवातही केली. त्यामुळे पक्षप्रवेश, राजकीय मेळावे यामुळं महायुतीतल्याच या दोन पक्षांमधल्या स्पर्धेनं इथलं वातावरण चांगलंच तापलेलं दिसतंय. आपण सुरुवातीला बोलूयात गुहागरबद्दल. गुहागरमध्ये शिवसेनेचा शिवसेनेलाच धक्का म्हणजे काय, तर विधानसभा निवडणुकीत भास्कर जाधवांचा पराभव करण्यासाठी शिवसेनेच्या उदय सामंतांनी अथक प्रयत्न केले. ऐनवेळी राजेश बेंडल यांच्या रूपानं कुणबी कार्ड वापरण्यात आलं, मात्र भास्कर जाधव यांचा निसटता विजय झाला. ते मंत्री होतील अशी अटकळ बांधली जात होती, पण राज्यातली परिस्थिती पाहिली तर पुन्हा महायुतीचं सरकार सत्तेत आलं आणि मग भास्कर जाधव यांना विरोधी पक्षनेते पद मिळवण्यासाठी झगडावं लागतंय, कारण ते त्यांना अजूनही मिळालेलं नाहीये. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्येही त्यांना घेरण्यासाठी महायुतीनं तयारी केली आहे. मतदारसंघातली त्यांची पकड कमकुवत करण्यासाठी किंवा सैल करण्यासाठी विरोधकांनी आता फिल्डिंग लावली आहे. विधानसभा निवडणुकीत जाधवांच्या खांद्याला खांदा लावून महायुती विरोधात लढलेल्या बाळाशेठ जाधव यांच्यासह दापोलीच्या चौदा नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. त्या पाठोपाठ नुकताच जिल्हा परिषद उपाध्यक्ष महेश नाटेकर आणि जिल्हा परिषद सदस्य नेत्रा ठाकूर यांनी सुद्धा भास्कर जाधवांची साथ सोडली आहे. त्यांनी एकनाथ शिंदेंसोबत जाणं पसंत केलंय.
आता आपल्या संपर्कात अजूनही त्यांचे काही प्रमुख चेहरे असून ते कामासाठी, निधीसाठी आपल्याकडे येत असल्याचा दावा हा रामदास कदमांनी केलाय. त्यामुळे गुहागरमध्ये भास्कर जाधवांना आपलाच मतदार राखण्यासाठी, तिथल्या विकास कामांसाठी आता या विरोधकांच्या डावपेचातून वाट मोकळी करून घ्यावी लागणार आहे आणि त्यासाठी मोठा शह सुद्धा लढावा लागणार आहे. आता गुहागर बोलल्यानंतर जाऊयात चिपळूण विधानसभा मतदारसंघात. इथून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे पदाधिकारी म्हणजेच प्रशांत यादव यांनी एकोणीस ऑगस्टला भाजपात पक्षप्रवेश केलाय. पुढे राजकीय समीकरणांवर बोलण्याआधी समजून घेऊयात की पवारांना धक्का देत सामंत बंधूंच्या प्रयत्नांना सुरुंग लावत रवींद्र चव्हाण आणि नितेश राणेंच्या प्रयत्नांना यश मिळालेले आणि ते भाजपवासी झालेले प्रशांत यादव नेमके आहेत तरी कोण? चिपळूणमधलं पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं एक मोठं नाव, आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या त्यांचं एक वर्चस्व या भागात आहे. वाशिष्ठी दूध डेअरीचे ते चेअरमन राहिलेत. सहकारातून हजारो कुटुंबांना रोजगार देणारे, पंचवीसाव्या वर्षी खेरडी माळेवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून निवडून आलेले आणि मग पुढे उपसरपंच आणि सरपंच म्हणून पारदर्शी कारभार करणारे आणि चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातून अवघ्या सहा हजार मतांनी पराभूत झालेले महाविकास आघाडीचे तत्कालीन उमेदवार म्हणजेच हे प्रशांत यादव. आता याच प्रशांत यादवांच्या रूपानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षालाही मोठा धक्का देण्याचं नियोजन हे मंत्री उदय सामंतांनी केलं होतं. प्रशांत यादव यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची आधीच चर्चा होती. त्यासाठी उदय सामंत आणि त्यांचे बंधू आणि राजापूरचे आमदार किरण सामंत हे सुद्धा मोठे प्रयत्न करत होते, ते त्यांच्या संपर्कात होते. पण ऐनवेळी नितेश राणेंनी चिपळूणच्या या राजकारणात एंट्री घेतली. पण खरं तर नितेश राणेंआधी पडद्यामागे डाव कोणी केला असेल तर तो भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी. एकीकडे सामंत बंधू प्रशांत यादवांशी चर्चा करत असताना तिकडे रवींद्र चव्हाणांनी सुद्धा ही संधी हेरली आणि प्रशांत यादवांशी चर्चा केली आणि मग पुढे राणेंनी सुद्धा यात एंट्री घेतली आणि सामंत यांच्यावर कुरघोडी करत मग यादवांना भाजपकडे वळवलं. शिवसेनेच्या वाटेवर असणारे प्रशांत यादव यांनी काल म्हणजेच एकोणीस ऑगस्टला भाजपात पक्षप्रवेश केलाय. इथे भाजपनं केवळ शिवसेनेकडे जाणारा नेताच पळवला असं नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार शेखर निकम यांच्या विरोधात दोन हजार एकोणतीस मधील उमेदवारही एक प्रकारे जाहीर केल्याची चर्चा आहे. मागील विधानसभा निवडणुकीत अवघ्या सहा हजार मतांनी प्रशांत यादव मागे पडले होते. शेखर निकम आता आमदार झालेत, पण आता यादव यांना येत्या पाच वर्षात भाजपकडून सर्वतोपरी ताकद पुरवली जाईल. त्याच जोरावर दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीत चिपळूण मतदारसंघातून तेच आमदार होतील असा विश्वास सुद्धा नितेश राणेंनी बोलून दाखवलाय. याशिवाय भाजपाकडून त्यांना भाजपचं जिल्ह्याचं नेतृत्व देण्याचा शब्द दिल्याची माहिती आहे. तर तिकडे राणेंनी प्रशांत यादव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळण्यासाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचे संकेत दिलेत. या संकेतांमुळे आणि प्रशांत यादवांच्या पक्षप्रवेशामुळे भाजप भक्कम होणार अशी परिस्थिती आहे. पण शिवसेना विरुद्ध भाजप विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी असा वाद आता सुरू झालाय. तिसऱ्या बाजूला राणेंनी सामंतांवर निधी वाटपातील जुदाभावाचे आरोप केलेत. आमदारांना वीस कोटी रुपये मिळतात आणि खासदार नारायण राणेंना केवळ पाच कोटी कसे मिळतात असा सवाल राणेंनी उपस्थित केलाय. त्यामुळे एकूणच काय महायुतीतला बेबनाव आता पुढे येतोय. कोकणातला महायुतीतला हा बेबनाव पाहता तीनही पक्ष स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या तयारीत दिसतात आणि कार्यकर्त्यांचा आग्रह तसा असल्याचा दावा नेत्यांकडून केला जातोय. तरी आता कोकणातल्या राजकारणात पुढे काय राजकीय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.